मंडळी नमस्कार, माझ्यासोबत आहे आज सोनी. आणि इथं तुम्हाला जे दोन दिसाल्यात ते नव्हे, ते हे पाव आहेत. आता तुमच्या डोक्यात काय आले मला नाही माहिती. यांच्याकडे मिळणारे आयटम भरपूर आहेत. सँडविच आहे, डोसा आहे, फ्रेंच फ्राईज आहे, त्यानंतर फ्राईड राईस सुद्धा मिळतोय. आणि सोनीने घेतलाय हा स्पंज डोसा. सोनी, स्पंज डोसा कसा आहे?
चांगला आहे.
खायला पाहिजे काय घेऊन या आणि इथं खावा. आणि त्यासोबतच काय करा, चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी पटकन या व्हिडिओला लाईक करा. घेतलेला आणि मिसळ घेतलेला अगदी चांगलं होतं. आणि स्पंज डोसा, मिसळ, त्याच्यानंतर चहा 2 कप आणि एक बिसलरी बॉटल, ह्या सगळ्यांचं टोटल ओव्हरऑल बिल मिळून झाले फक्त 150 रुपये. 150 रुपयामध्ये एवढा चांगला नाश्ता हायवेला, सगळ्यात महत्त्वाचं हायवे साईड म्हणजे रोड साईड शक्यतो जर बऱ्यापैकी बघायला गेलं तर आपल्याला स्वस्त नाही कुठेही भेटत. रोड साईड आपल्याला बघायला गेलं तर सगळे कॉस्टली असते. हे आहेत ते ह्यांच्या हॉटेलमध्ये आम्ही आता खाल्ले. ह्या हॉटेलचं नाव कसं आहे सांगा जरा.
हॉटेल क्वीन बी.
हा, क्वीन बी हॉटेल. आणि या हॉटेलचा पत्ता सांगा जरा, की आता इथं कसं यायचं?
Ashokrao Mane college, Save, Kolhapur Ratnagiri road, Save.
हा, save गाव. तरी अंदाजे कोल्हापूरपासून हे किती किलोमीटर आहे?
32, 35 किलोमीटर आहे.
जसं की सरांनी सांगितलंय, कोल्हापूरपासून ऑलमोस्ट 30 ते 35 किलोमीटरच्या रेंजमध्ये असणारं हे ठिकाण, ज्या गावाचं नाव आहे सावे. पाठीमागे टेकडीच्या पलीकडे आहे कॉलेज. कॉलेजमध्ये सुद्धा त्यांचं कॅन्टीन आहे, जसं की आमच्या माहितीप्रमाणे आम्हाला सांगायचं नाही. आणि इथं खाली बरोबर रोड साईडच चांगलं खाण्याचं आणि पिण्याचं ठिकाण असेल तर इथं तुम्ही एकदा नक्की अवश्य भेट द्या. जसं की आता आम्ही इथं यांच्याकडे ट्राय केला आहे स्पंज डोसा आणि मिसळ आणि चहासुद्धा अगदी चांगला होता. ह्या दोन्ही गोष्टी आणि सगळं एकदम मस्त. आणि ह्यांची चटणी खास करून मला जबरदस्त छान आवडली. घरगुती जशी बनवताय ना ते म्हणजे तुम्हाला नक्की आठवणार, तुमच्या फॅमिली मेंबर्स तसं कोण करत असतील तर. सुचलं तुम्हाला हे हॉटेल करायचं?
सर, माझ्या छोट्या मुलग्यानं हॉटेल मॅनेजमेंट केले, मलेशिया रिटर्न आहे तो.
हां.
आणि त्यानं हा कॅन्टीनचा ह्या कॉलेजमध्ये खाण्यापिण्यासाठी कोणताही बंदोबस्त नव्हता, तर ते आम्ही खाण्यासाठी कॉलेजमध्ये कॅन्टीन ओपन केलं. त्याच्यानंतर आम्ही सुचवलं की खाली रोडलाही लोकांना ही सेवा देता यावी, त्यासाठी आम्ही खाली आता रोडवरती सुरू केलेलं आहे.
अच्छा, ठीक आहे. या कोण?
आणि ह्या माझ्या मिसेस आहेत.
अच्छा, ठीक.
मेन हेड कुकचं काम हेच करतात आहे.
सगळे ह्यांनीच बनवले.
सगळे हेच बनवतात सगळे.
तुम्हाला खास करून ताई सांगतो, तुम्ही मस्त एकदम चांगलं बनवलेला ते सगळा दर्जा गेला.
माझ्या मुलग्यानं फ्रेंच फ्राईजपासून बर्गरपर्यंत
सँडविच पण कधी पण खाऊन जावा येताना.
88ची दहावी मुलगी आहे.
हां.
एवढं सगळं हॉटेल मॅनेजमेंटचा मुलगा केल्यानंतर तिला सगळं A to Z training दिलंय. पिझ्झापासून बर्गरपर्यंत, केकपर्यंत A to Z item ती तयार करते.
अच्छा, ठीक आहे. कशी आहे हॉटेलची वेळ कशी असणार आहे?
सकाळी 8 ते संध्याकाळी 8.
8 वाजेपर्यंत असणार. आज लवकर चाललाय काय?
आज लवकर चालू.
अच्छा, ठीक आहे. आणि सुट्टी कशी आहे? सुट्टी सांगा.
सुट्टी संडेला सुट्टी असते.
हां.
कॉलेजला ज्या दिवशी सुट्टी असते त्या सुट्टी असते.
कॉलेजला ज्यावेळी सुट्टी आहे त्यावेळी वरतीच कॉलेज आहे ना?
वरतीच कॉलेज.
अच्छा, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर एक सांगा, जर तुमचं हॉटेल सापडलं नाही तर तुमच्यापर्यंत लोक येणार कशी? एखाद्याला यायचं आहे हा व्हिडिओ बघून तुमच्याच हॉटेलला येऊन खायचं आहे, समजा लांब कोल्हापूरपासून प्रवास करायला लागला आहे आणि त्याला खायचं आहे ह्याच हॉटेलमध्ये.
माझं ओके. खास करून आमच्या कॅन्टीन, ह्या कॉलेज कॅन्टीनचं खास वैशिष्ट्य म्हणजे सँडविच एक आमचं असं आहे ना, ऑल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आमचं सँडविच फेमस आहे.
अच्छा.
डिस्ट्रिक्टमध्ये आमचं सँडविच फेमस आहे.
ते
कारण दुरून दुरून पुण्यावरून लोक जे टेस्ट वगैरे एक्झामसाठी वगैरे येतात ते इथं सँडविच खाल्ल्याशिवाय जात नाहीत.
जात नाही. ठीक आहे. तुमचा एक नंबर सांगा त्यांना.
आमचा मोबाईल नंबर आहे 9590815647.
आणि आपलं नाव कसं?
माझं नाव भीमराव रसाळ आहे.
हां.
मी रिटायर्ड एक्स आर्मी.
अच्छा, ठीक आहे. रिटायर्ड एक्स आर्मी असून सुद्धा एवढं सगळे यांनी करायला लागल्यात. यांना खरोखर यांच्यासाठी सॅल्यूटच आहे आपला.
एक वेळी कोल्हापूर रत्नागिरी रोडवरती प्रवास करताना आमच्या क्वीन बी कॅन्टीनची ही टेस्ट घेऊन जावा, नक्की तुम्हाला आवडेल. परत परत तुम्हाला आमच्याकडे यावंसं वाटेल आणि खावंसं वाटेल. Thank you.
कसं वाटलं सोन्या इथला एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स चांगला आहे. इथं वरतीच कॉलेज आहे. कॉलेजमध्ये एक कॅन्टीन आहे. कॅन्टीनमधून इथं त्यांनी चालू केलेलं आहे असं आपल्याला कळालं आहे. आणि आपण आलेलो कोल्हापुरातून रत्नागिरी जवळपास 150 किलोमीटर आहे. मी तुम्हाला रस्ता तयार करताना दाखवणारच आहे की आपण विमानातून 15 मिनिटात प्रवास करतो. रत्नागिरीला जायला आपल्याला कोल्हापुरातून रत्नागिरीला जायला मिनिमम 4 ते 5 तास लागत असतील सहज टू व्हीलरवरनं. पण आपल्याला कमीत कमी वेळात जाता येईल अशी सोय सरकार आपल्यासाठी करत आहे. आणि तुम्ही बघितलंयच की आपण नवीन ॲव्हेंजर घेतलेली आहे.
आणि टोल भरायच्या तयारीत राहावं म्हणून सांग. <laughs>
आणि फक्त आता कोल्हापुरातलेच व्हिडिओ येणार नाही, तर बाहेरचे पण व्हिडिओ येणार. आणि त्यासाठी तुम्ही नक्की आमचं चॅनल बघत राहा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तर ही आहे आमची नवीन ॲव्हेंजर. ॲव्हेंजरमध्ये आमची ही पहिली राईड आहे. पहिल्यांदाच आम्ही कोल्हापूर रत्नागिरी हायवेला फिरून येऊया म्हणून आलो सहज लॉंग ड्राईव्ह.
भेटतो तुम्हाला आम्ही असंच नवीन ठिकाणच्या व्हिडिओसोबत.